नाशिक मनपा सेवानिवृत्त कर्मचारी सेना संघटना नाशिकची नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. पदसिद्ध अध्यक्ष सुधाकर बडगुजर, उपाध्यक्ष किशोर घावटे, जनरल सेक्रेटरी श्रीहरी पवार, कोषाध्यक्ष रामदास खताळे, कार्यकारी सदस्य मधुकर पवार, बाळासाहेब बंदावणे, रत्नाकर शिंदे, डॉक्टर झुंबर भारती, विजय जाजू, देविदास निकम, आबा हिरे, श्रीमती मालिनी शिरसाट, संध्या बोराडे, सल्लागारपदी रमेश गाजरे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विजय आप्पा करंजकर, दत्तात्रय गोतिसे, विभागीय अधिकारी राजाभाऊ गोसावी, श्रीहरी पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले विजय आप्पा करंजकर यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. नाशिकमधील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वतीने नूतन कार्यकारिणीचे अभिनंदन करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी दिली.
संविधानिक अधिकार तुम्हाला शासनाने प्रदान केलेले आहे. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आम्ही भाऊ तुम्ही जे सांगितलेलं आहे तर आम्ही त्यामध्ये निश्चितपणाने हे करू. आश्वासित प्रगती योजनेचं सुद्धा जवळजवळ मला असं वाटतं आता हजार ते बाराशे फाईल असतील, बरोबर आहे ना? तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं की दहा वर्ष ज्यांना पूर्ण झाले त्यांना आम्ही तो लाभ देऊ. सर्वच प्रश्न सोडवण्यासाठी आयुक्तांनी त्या ठिकाणी केला. परंतु सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सुद्धा प्रश्न आपण मोठ्या प्रमाणावर घेतोय आणि त्या ठिकाणी आप्पा आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संख्या झालेली आमची सभासद संख्या एक हजार दोन, बरोबर आहे ना पवार साहेब? एक हजार दोन लोकांची ही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संस्था झाली. आणि से म्युन्सिपल कर्मचारी सेना जी आहे ती जवळजवळ बावीसशे अठ्ठ्याहत्तर लोकांची आपली झालेली आहे. बावीसशे अठ्ठ्याहत्तर सभासद झालेत. मला असं वाटतं चौदाशे, आता मी जेव्हा चार्ज घेतला त्यावेळेस चौदाशे लोक होते, आता ती बावीसशे अठ्ठ्याहत्तर लोक गेलेत. आणि त्यांचं वर्गणीसुद्धा, लोकवर्गणीसुद्धा, त्यांची वर्गणीसुद्धा पगारातनं कपात करतोय आपण तीस रुपये प्रति महा, जवळजवळ अठ्ठ्याहत्तर हजार, अडतीस हजार, पहिले अडतीस हजाराचा चेक आला, आता एकोणसाठ साठ हजाराचा काहीतरी चेक येतोय. आपली वर्गणीसुद्धा मी पवार साहेबांना विनंती करतो की जे काही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची वर्गणी असेल ती खात्यावरती जमा झाली पाहिजे, संस्था ही बळकट झाली पाहिजे, त्या पैशांचा वापर संघटनेसाठीच केला गेला पाहिजे. पण जनरल मीटिंग असेल किंवा हे असेल, मुंबईला जाणं असेल, तुमचा शासकीय खर्च असेल, मला त्या त्यातनं एक रुपया नको आहे. मी त्या खर्चाच्या मागं फक्त तुमचं जे डॉक्युमेंटेशन आहे ते पक्का असलं पाहिजे, कारण त्या पदावर मी आहे. जर ते बघा, मा सत्ताधारी पक्षामध्ये आम्ही नाही, आम्ही विरोधी पक्षात आहे, कारण विरोधकांचं लक्ष जास्त आहे, त्यामुळे पेपरवरती आपण क्लिअर पाहिजे. कारण मी जिथं सहाय्य करतो माझी जबाबदारी की ते ऑडिट रिपोर्ट असतील, धर्मदाय आयुक्ताकडनं तपासून घेणं किंवा मा कामगार आयुक्ताकडनं तपासून घेणं, ऑडिट रिपोर्ट सबमिट करणं, ते सी ए लावणं, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या फीमधनंच ते होणार आहे. तर तुमची जी वर्गणी, लोकवर्गणी असेल, तुमची जी वर्गणी असेल ते तुम्ही निश्चितपणाने पवार साहेबांनी तुम्ही एकत्र डिस्कस करून ती करावी. आणि सर्वांना विनंती आहे की आप्पासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, आप्पा आपले लोकसभेचे उमेदवार आहेत आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आता तर कालपासून खास करून माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे की विजय हा लोकसभेचा उमेदवार असल्यामुळे तुम्हाला हे प्लॅनिंगसाठी तुम्हाला करावं लागेल. आणि आता पण ना आप्पा आता पण उद्धव साहेबांचा फोन जस्ट आला होता, यांच्यासमोर झाला आणि त्यांनी सांगितलं की अवकाळी पाऊस कुठे नाशिकच्या जवळपास झालेला आहे का? मी म्हटलं मला तर नाही आठवत आहे कुठे झाला, की एवढं सेन्सिटिव्ह नेतृत्व आपलं आहे, त्यामुळे आपल्याला सांभाळून काम त्या ठिकाणी करायचं आहे. त्यामुळे मी सर्वांना नमस्कार आला पाहिजे, पण ती प्रशासनाची कृती चुकीची ठरलेली आहे, त्याचा आपण निषेध केलेला आहे. आणि आयुक्तांना पण सांगितलं की स्थापन केली आपण, जी प्रेरणा होती, जी मार्गदर्शन होतं, श्री हरी पवार त्यावेळेस माझ्याकडे आले आणि त्यांच्याबरोबर एक दहा ते बारा सहकारी होते. त्यामध्ये सर्वच व्यासपीठावर गोजरी साहेब असतील, गोसावी साहेब असतील, मुठाळ असतील, पवार साहेब असतील, कृष्ण पवार असतील, आवाळे, ते अवघड आहे, ते आवाळे, शिंदे असतील, सर्वजण त्यावेळेस आले. गटाळे ते आपले आपल्यातले इथे संत गाडगे महाराज काय पाटोडे पाट म्हटलं हरकत नाही, गेले पाहिजे आपण. आणि नाशिक महापालिकेमध्ये जे प्रश्न तुम्ही मांडू शकतात, जे सोडू शकतात, ते कोणी करू शकत नाही. म्हणजे मग सर्वांनी इच्छा व्यक्त केली, त्याप्रमाणे पुढं आपण प्रवास केला. बोलता बोलता मला असं वाटतं तीन वर्ष पूर्ण झाली, पण जे संस्थेचे ज्यांनी प्रेरणा दिली, त्यांनी विचार मांडला, त्यांचा आज वाढदिवस आहे श्रीहरी पवारांचा. मला असं वाटतं त्यांचा सत्कार व्यासपीठावरील सर्व बसलेल्या मंडळींनी करावा अशी मी विनंती करतो.
बाळांवरती जबाबदाऱ्या सोपवून खरं तुमचं धर्म बाळक पालन करणं म्हणजे आपलं आयुष्य, उरलेलं आयुष्य आपण खऱ्या अर्थाने जगणं, त्यालाच सेवानिवृत्ती म्हणता येणार नाही. तर खरं तुमचं ज्येष्ठत्व, श्रेष्ठत्व हे प्रस्थापित करण्याची वेळ आता तुमच्यावरती येते. धक्काधक्कीच्या जीवनामध्ये माणूस जन्माला आला की आईवडिलांनी सांगितलं की त्यांनी पळपळ पळपळ पळायचं, शिकायचं, अभ्यास करायचा, चार पुस्तकं वाचायची आणि स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी कुठेतरी नोकरी करायची, नोकरी धंदा काहीतरी पाहायचा आणि त्याच्यातून आपला उदरनिर्वाह आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा, ते धकाधकीचं जीवन असतं. पण आत्ता जे तुमचं ज्येष्ठत्व आहे हे खऱ्या अर्थाने तुमचं स्वतःचं वैयक्तिक जीवन जगण्याचे दिवस आहेत. मला एकदा एक विनोदाचा भाग म्हणून आठवतो, एका गाडीमध्ये ना एक सत्तर ऐंशी वर्षाचा म्हातारा प्रवास करीत होता वकील साहेब, आणि अशी तीन पाच आपले लहान लहान पोरं, पाच पंचवीस जण, दहा आठ सात आठ जण त्या गाडीमध्ये बसले, डब्यामध्ये चढले, टवाळच होते, वीस बावीस वर्ष वयाचे ते टवाळ पोरं. टवाळ पोरांनी एकमेकाला चिडवता चिडवता त्या एकाचं मन झालं की अरे आता आपण मध्येच गाडी थांबवली पाहिजे. मध्येच गाडी थांबवली तर म्हणे अरे गाडी थांबवली तर आपल्याला सजा होईल, उगीच टीशी बिशी येतील, आपल्याला पोलीस पकडतील आणि सजा होईल. कशाला सजा होईल म्हणे, आहे ना इकडे गाडीत म्हातारा बसेल. तर तिथे लिहिलेलं होतं की सहाशे रुपये म्हणजे आठशे रुपये दंड किंवा चेन खेचली का बाराशे रुपये दंड, असं ते सगळ्यांनी मग म्हणजे आपल्याकडे किती पैसे, प्रत्येकजण पाहतो तपासतो तर आठशे रुपये आहेत म्हणे आपल्याकडं. म्हणे आप
त्यांनी आयुक्तांशी बोलणं केलं की नाही म्हणे, यांच्या घरच्यांची तुम्ही परिस्थिती समजून घ्या, असं भरपूर मला भाऊंमुळे मदत मिळाली. त्यानंतर सातव्या वेतन आयोगाचा फरक मिळण्यासाठी मी पवार साहेबांकडे गेली. पवार साहेबांनी वेळोवेळी दखल घेऊन मला सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम पूर्णपणे मिळवून दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
संघटनेतर्फे सर्वांचे अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट अशी का आपल्या राज्यांनी दहा टक्के वाढ मंजूर केली, असे आपले मा माजी मुख्यमंत्री, महबूबाशी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं आत्ताच आजाराने निधन झालं, तर त्यांच्यासाठी आपण ब भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवावा एवढंच बोलतो. आणि बाकी असंच आपण आपलं जे का काम चाललं आहे ते व्यवस्थित चालू आणि असंच पवार साहेबांनी करत राहावं एवढंच बोलून संपवतो.
दोन हजार तेवीसला कोणतीच बैठक झाली होती. त्यानंतर अद्यापपर्यंत कोणतीच वेतन श्रेणीची बैठक झालेली नाही, त्याकडे लक्ष द्यावे.
आपल्या संघटनेचे अध्यक्ष मुरलीधर भाऊ, त्याचबरोबर नुकतीच त्यांची नाशिक जिल्हा शिवसेना पदावर नियुक्ती झाली, त्यांचे आपण सर्वांनी अभिनंदन केलंच आहे. पुन्हा एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो. माझा आत्ताच आपले सेक्रेटरी पवार साहेबांनी सांगितलं, तो एन पी एचा जो विषय मांडला तो एन पी एचा विषय नेमका आमच्या कंधारा लोकांच्या बाबतीत होता आणि त्यामध्ये मी जवळजवळ सात जुलै दोन हजार बावीसपासून या विषयाचा पाठलाग मी करत होतो. नंतर माझ्या असं लक्षात आलं का एकट्याला पाठलाग करून काही अर्थ नाही किंवा संघटना असल्याशिवाय किंवा पाठबळ असल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला सेवानिवृत्तींच्या कर्मचारी असो किंवा अधिकारी असो त्याच्या एवढा पॉईंटला किंवा त्याच्या याला व्हॅल्यू दिल्या जात नाही. मग मी सहज हा विषय मी पवार साहेबांकडे मांडला. त्याच्यानंतर पवार साहेबांनी, म्हणजे आपण संघटनेचे अध्यक्ष आहे त्यांच्याकडे, पण मला इतका चांगला अनुभव आला का भाऊंनी कुठल्याही प्रकारचा आडेवेडे न घेता हा विषय आयुक्त साहेबांकडे पवार साहेबांनी स्वतः दोघांनी आमचा विषय जवळजवळ तीन ते चार वेळेस आणि हा विषय त्यांनी प्रेस्टीज पॉईंट करून घेतला. शेवटी आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस नुकताच ह्या महिन्यामध्ये त्याचा आदेश निर्गमित झाला आणि तुम्हाला बिलीव्ह करता येणार नाही त्याप्रमाणे भाऊ भाऊंनी इतकं सहकार्य केलं. त्याचबरोबर पवार साहेबांचा एक अनुभव असा आला का प्रत्येक वेळेस त्यांनी आमच्या बरोबर आले, त्याचबरोबर त्यांनी पत्रव्यवहार, आता माझ्याकडे जवळजवळ वीस ते पंचवीस पत्र आहे, ह्या पत्रव्यवहार त्यांनी स्वतः तयार करून दिला, ते स्वतः बरोबर आले आणि याचा पाठपुरावा केला. आपल्याला माहीत असेल का भाऊची ज्येष्ठ नागरिकांची जी संघटना आहे ती नाशिक शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सर्वात मोठी संघटना आहे. कारण त्या संघटनेच्या ज्यावेळेस मी कार्य वै महानगरपालिकेत कार्यरत असताना त्या संघटनेची मी सेवा देत असायचो, तेव्हा महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्वात मोठी संघटना.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.